Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना मदत, मराठा आरक्षण आंदोलकाच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाचा धनादेश. मुदखेड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त कुटुंबियांना तसेच मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आंदोलकाच्या कुटुंबांना शासकीय मदतीचे धनादेश वाटप करण्यात आले. 11 सप्टेंबर रोजी तहसीलदार कार्यालयात आयोजित बैठकीत आमदार जयाताई चव्हाण यांच्या हस्ते ही मदत वितरित करण्यात आली. यावेळी मौजे कांबळज येथील कैलासवासी संजय खानसोळे यांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली होती. त्यांच्या पत्नी श्रीमती मीरा संजय खानसोळे यांना शासनातर्फे 10 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला व तसेच 28 व 29 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकरी व नागरिकांनाही मदत देण्यात आली. जनावरे दगावलेल्या शेतकऱ्यांना तसेच घरात पाणी शिरून नुकसान झालेल्या कुटुंबियांना धनादेशांचे वाटप करण्यात आले. तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी प्रशासनाने केलेल्या सामूहिक प्रशंसा केली व तसेच आमदार जयाताई चव्हाण यांनी कोणत्याही पात्र व्यक्तीला शासकीय मदतीपासून वंचित ठेवले जाणार नाही असे आश्वासन दिले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.